मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाणे येथील शुभदीप निवासस्थानाबाहेर धाराशिवच्या कार्यकर्त्यांचं शक्तीप्रदर्शन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाणे येथील शुभदीप निवासस्थानाबाहेर तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत यांनी शक्तीप्रदर्शन केलंय मधील लोकसभेची जागा राष्ट्रवादी दादा गटाला दिल्यानंतर धनंजय सावंतांची मुख्यमंत्र्यांच्या घराबाहेर आक्रमक पवित्र घेतला शेकडोंच्या संख्येने धनंजय सावंत अनेक कार्यकर्त्यांच्यासह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाणे येथील शुभदीप निवासस्थानी बाहेर दाखल झालेत आमची एवढीच मागणी आहे की हा पारंपरिक मतदारसंघ शिवसेनेचा आहे आणि ती जागा आपल्याकडं राहावी हो एवढ्याच मागणीसाठी आम्ही आमच्या कुटुंबप्रमुखाला आदर आणि या राज्याच्या लाडक्या मुख्यमंत्र्याला भेटायला आलेलो नाही आता त्या जागेबद्दल काय झालं हे मला माहीत नाही मी धाराशिवच्या जागेबद्दल बोलतो आहे कारण धाराशिवमध्ये आम्ही सर्व शिवसैनिक या ठिकाणी जे आलो आहे ते आमची खदखद इथं मांडण्यासाठी आलो आहे आणि त्यामुळे आम्हाला आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजीबाई शिंदेसाहेबांनी वेळ दिलेली आहे आणि मी मगाशी आपल्याला म्हणलं की मग आमची चर्चा तर त्यांच्याशी हो द्या म्हणजे आमचं नेमकं काय का दुखणं आहे ते तर त्यांच्याकडं आम्हाला मानू द्या मग मां आम्हाला तुमच्याशी बोलता येईल ना तुम्ही जर असे एकदम एक एक फोटो सेवन घेऊन जर असे प्रश्न विचारले काय का सांगणार ना नायुतीचा धर्म पाळत नाहीये का धाराशिवमध्ये जेणेकरून तुम्ही आक्रमक झालेले आहेत राष्ट्रवादी मायुतीचा धर्म पाळत नाही आहे महायुतीचा आम्ही राष्ट्रवादी म्हणून विरोध करायला नाही आलेलो हा पहिला मुद्दा क्लिअर करा आम्ही या ठिकाणी फक्त आपला हक्क आहे कारण तिथं हा पारंपरिक मतदारसंघ शिवसेनेचा आहे आणि तो आपल्याकडे राहावा याच्यासाठी इकडे आलेला काय वाटतं मिळेल तुम्हाला मिळेल शंभर टक्के शंभर टक्के मिळेल नाही का नाही मिळणार शिंदेसाहेब काम करणाऱ्याला ना न्याय देतात त्याच्यामुळे शंभर टक्के न्याय मिळतो